नमस्कार मंडळी, मी एकनाथ गवंडळकर, बोरिवली. मंडळी, बाळूमामाच्या नावानं चांगभलं म्हणजेच बाळूमामा ही सिरियल गेली सात वर्ष कलर्स मराठी या चॅनेलवर सुरू होती. या सिरियलला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद तर मिळालाच, परंतु यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कलाकाराला या सिरियलमधून काही ना काही शिकण्यासारखं जरूर मिळालं. या सिरियलच्या सुरुवातीच्या काळामध्ये मी यामध्ये एक कॅरेक्टर रोल केला होता. कौरवचा पाटील नावाचं ते कॅरेक्टर होतं. आणि त्यानंतर पुन्हा म्हणजे ह्या सिरियलच्या शेवटी शेवटी मला पुन्हा यात काम करण्याची संधी मिळाली. आमचे मित्र कलाकार श्रीमान संतोषजी तेली तसेच आमच्या प्राची मॅडम आणि या सिरियलचे सर्वे सर्वा म्हणजे लेखक, दिग्दर्शक, निर्माते असे सर्व काही श्रीमान संतोषजी आयाचित यांच्यामुळे आम्हाला या सिरियलमध्ये काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे ह्या सिरियलमध्ये काम करताना एक असं काही भारावून जा जायला व्हायचं की पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी यावं असंच वाटायचं. तिथून पायच निघत नव्हता. असं वाटायचं की बाळूमामा यांचं जे संपूर्ण कुटुंब असून आणि आपण त्या कुटुंबाचा एक भाग आहोत. मंडळी, सिरियलच्या या शेवटच्या दिवसामध्ये पुन्हा काम करायला मिळणं हे तर मी माझं भाग्यच समजतो आणि त्यासाठी संतोषजी तेली यांचे मी खूप खूप आभारही मानतो. मंडळी, या सिरियलचे प्रोड्युसर म्हणजेच निर्माते, लेखक, दिग्दर्शक श्रीमान संतोषजी आयाचित आणि त्यांची साजरी प्रोडक्शन ही कंपनी, मी यांना अशा शुभेच्छा देईन की त्यांच्या हातून बाळूमामासारख्या अनेक सिरियल निर्माण होऊन त्यामध्ये आमच्यासारख्या लहान कलाकारांना काम करण्याची संधी मिळो आणि प्रेक्षकांना सुद्धा एक चांगली करमणुकीची, धार्मिकतेची एक मेजवानी मिळो अशीच मी बाळूमामांकडे विनंती करून तुम्हा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.